कोणत्याही संख्येचा वर्ग कसा काढायचा त्याच्यासाठी आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण काय करू, पस्तीस या संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढायचा ते आपण पाहू. या पस्तीसचा आपल्याला वर्ग काढायचा आहे. वर्ग काढत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा पाच जो अंक आहे पहिला पाच अंक, या पाचचा सगळ्यात अगोदर वर्ग काढायचा. म्हणजे पाचचा वर्ग, पाचचा वर्ग किती या पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस. त्यानंतरची दुसरी जी पद्धत आहे ती आपल्याला फार महत्वाची आहे. कोणती? या दोनचा काय करायचा, गुणाकार करायचा. तीन गुणिले पाच किती आलं, तीना पाची पंधरा, बरोबर आहे. पंधरा आलं. पंधराची काय करायची, दुप्पट करायची. या पंधराची काय करायची, दुप्पट. आपण दुप्पट केली पंधराची, पंधराची दुप्पट किती येणार, पंधरा दोन्ही तीस, बरोबर आहे. ही क्रिया केली आपण. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची क्रिया पुढची आहे. पुढची क्रिया काय आहे, त्यानंतर तीन राहिला, या तीनचा वर्ग काढायचा. तीनचा वर्ग काढायचा किती आला, तीनचा वर्ग तीन त्रिक नऊ. अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आता याची करायची आपल्याला बेरीज. पण बेरीज करण्याची एक पद्धत आहे, कशी करायची ती बेरीज ते पहा. पंचवीस या ठिकाणी पंचवीसला पंचवीस लिहून टाका. आता त्याच्यानंतर हे तीस आपल्याला लिहायची. तीस लिखाण करत असताना या बाजूकडला एक अंक आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अलीकडे लिखाण करायचं. कशा पद्धतीने लिखाण करायचं ते आपण पाहू. हे शून्य आणि हे तीस लिहिले. त्यानंतर आता ही आपल्याला नऊ संख्या लिहायची. नऊ संख्या लिखाण लिखाण करत असताना सध्या आपल्याला हा एक अंक मात्र सोडून द्यायचा आहे. दिला. आता करायची आपल्याला याची बेरीज. पहा बेरीज काय झाले, पाचच्या खाली काय असल्यामुळे पाचला पाच, दोनच्या खाली शून्य, दोन आणि नऊ आणि तीन, नऊ तीन बारा. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला एक हजार दोनशे पंचवीस हा पस्तीसचा वर्ग येतो. पस्तीसचा वर्ग किती येणार आहे आपल्याला, एक हजार दोनशे पंचवीस. अशा पद्धतीने आपल्याला वर्ग काही सेकंदामध्ये काढता येतो. समजलं ना? दुसरं उदाहरण पाहू. ते उदाहरण पाहू म्हणजे सेहेचाळीसचा वर्ग काढणे. सेहेचाळीसचा वर्ग काढत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, सगळ्यात अगोदर आपल्याला सहाचा वर्ग काढायचा. सहाचा वर्ग येतो किती, छत्तीस. त्यानंतर या दोन्हीचा गुणाकार करायचा, साई चौक चोवीस. या चोवीसची आपल्याला करायची काय करायची, चोवीसची दुप्पट करायची आपल्याला. चोवीसची दुप्पट किती येणार आहे मग, अठ्ठेचाळीस.
किती आली? अठ्ठेचाळीस. या ठिकाणी आपल्याला अठ्ठेचाळीसला अठ्ठेचाळीस लिखाण करायचे, एक संख्या सोडून. पुढे चारचा वर्ग किती येणार आहे? चार चौक सोळा. मग सोळाला एक संख्या सोडून आपल्याला इथं सोळा लिहायचे. यांची करायची आपल्याला बेरीज. सहाच्या खाली काय नाही म्हणून सहाला सहाला सहा दिले. आठ आणि तीन अकरा, अकराशेला एकाचा हातच्याला आले एक, सहा आणि चार दहा, दहा आणि एक अकरा, अकराशेला एक, हातच्याला आला एक, एक आणि एक दोन. तर अशा पद्धतीनं सेहेचाळीसचा वर्ग किती ते सेहेचाळीसचा वर्ग दोन हजार एकशे सोळा, याला दोन हजार एकशे सोळा. अशा पद्धतीनं प्रत्येक संख्येचा तुम्हाला वर्ग काढता येतो. तर आता आपण तीन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा ते आपण पाहू अगोदर. तर या ठिकाणी उदाहरण देत असताना एकशे चोवीस या संख्येचा आपल्याला वर्ग कशा पद्धतीने काढायचा ते आपण पाहू. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला म्हटल्याप्रमाणे चारचा वर्ग या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला लिहायचा. चारचा वर्ग सोळा लिखाण केला. त्यानंतर बारा आणि चारचा गुणाकार करायचा. बारा आणि चारचा गुणाकार किती तो? बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक किती? अठ्ठेचाळीस. बारा चौक अठ्ठेचाळीस आलं. याची काय करायची आपल्याला? दुप्पट करायची. अठ्ठेचाळीसची किती करायची आपल्याला? दुप्पट करायची. दुप्पट करत असताना ब्याटी सोळा, सोळाला सहाचा, हातच्याला एक, बे चौक आठ, आठ आणि एक नऊ. तर या ठिकाणी शहाण्णव आलं. मग शहाण्णव काय करायचं? एक संख्या सोडून आपल्याला शहाण्णवला इथं शहाण्णव लिहून टाकायचे. लिहिलं शहाण्णव. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आता फार महत्वाचं, या ठिकाणी बारा, आपण या बाराचा वर्ग करायचा. बाराचा वर्ग तुम्हाला माहिती सर्वांना किती? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. किती या? एकशे चौवेचाळीस. एक अंक सोडून आपल्याला एकशे चौवेचाळीस लिहायचंय. अशा ठिकाणी आपण एकशे चौवेचाळीस आपण लिखाण केलं. तर या एकशे चौवेचाळीस लिहिल्याच्या नंतर आपल्याला सर्वांची काय करायची? बेरीज करायची. बेरीज करत असताना सहाला हे सहा खाली, सहा आणि एक सात, नऊ आणि चार, नऊ चार तेरा, तेराला तीन, चाराला एक, चार आणि एक पाच आणि एकला एक. म्हणजे अशा पद्धतीनं या एकशे चोवीसचा वर्ग किती आला? पंधरा हजार तीनशे शहात्तर आपल्याला वर्ग काढता येईल. अशा पद्धतीने आपल्याला तीन अंकी संख्येचा वर्ग सोप्या पद्धतीने काढता येईल.